खरं तर जुन्नर नगरपालिकेच्या अंतर्गत हा जो धान्य बाजार आहे, येथील अतिक्रमणांचा मुद्दा फार मोठ्या प्रमाणावर गाजला होता. आपण जर आता पाहिलं तर सगळी अतिक्रमणं या ठिकाणाहून दूर झालेली आहेत आणि ह्या जुन्नरच्या शहरांनी कुठेतरी मोकळा श्वास घेतलेला आहे. प्रशासनाचं करावं तेवढं कौतुक खरंच थोडं आहे, परंतु या सगळ्यामध्ये सातत्य ठेवायला हवं. माझी नगरपालिकेच्या सेवांना, पोलीस प्रशासनाला देखील विनंती आहे, आपण हे जे काम केलं हे अतिशय स्तुत्य काम आहे, परंतु ह्या सगळ्या कामामध्ये सातत्य ठेवा आणि वारंवार या ठिकाणी अतिक्रमण होणार नाही याची देखील कुठेतरी आपण खबरदारी घेतली पाहिजे. खरं तर ह्या साईडनी जे भाजीवाले बसतात, माझी सीओ साहेबांना देखील विनंती आहे, या सगळ्या भाजीवाल्यांना आपण इथून उठवले, परंतु त्यांना योग्य अशी जागा उपलब्ध करून द्या व्यापार करण्यासाठी. आणि पोलीस प्रशासनाला देखील विनंती आहे, खरं तर या दोन्ही अतिक्रमण उठवलं खरं, परंतु आपण जर पाहिलं तर दोन्ही साईडला हे जे काही वाहन चालक आहेत हे आपल्या दुचाकी या ठिकाणी मोठ्या प्रमाणात लावतात. खरं तर या दुचाकींवर देखील कारवाई होणं अपेक्षित आहे. जुन्नर शहराच्या इतिहासात खरं तर अनेक महिन्यांनंतर हा जो रस्ता आहे तो मोकळा श्वास घेताना आपल्याला दिसतोय. अतिशय स्तुत्य अशी कामगिरी प्रशासनाकडनं झालेली आहे. ह्या ज्या दुचाकी आहेत या दुचाकींवर देखील कारवाई होणं गरजेचं आहे. खरं तर शहरामध्ये जसं असतं तसं समविषम पार्किंग जुन्नरला करता येईल का, किंवा जुन्नर नगरपालिकेच्या अनेकशा जागा आहेत तिथे कुठे पार्किंगची सोय करता येईल का, हा देखील विचार नगरपालिकेने करणं गरजेचं आहे. व हे जे काही व्यापारी आहेत, जे भाजीपाला व्यापारी आहेत, शेतकरी आहेत, व्यापारी आहेत, या सगळ्यांना कुठं मुबलक जागा उपलब्ध होईल का यावर देखील नगरपालिकेनं चिंतन करणं गरजेचं आहे. परंतु ह्या कारवाईचं सर्वसामान्य जुन्नरकरांकडनं मात्र कौतुक होतं आहे. खरं तर जुन्नरच्या नागरिकांची अनेक दिवसांची मागणी आपण पूर्ण केली. जुन्नरचे रस्ते आता मोकळा श्वास घेत आहेत, त्याबद्दल नागरिकांमधून समाधान व्यक्त होत आहे, परंतु यामध्ये सातत्य देखील राहायला हवं अशी देखील नागरिकांची मागणी आहे. काय सांगाल?
या संदर्भात अतिक्रमण रिलेटेड आपण एक पथकाची निर्मिती केली आहे. त्याच्यामध्ये नगरपालिका कर्मचारी असतील किंवा पोलीस असतील, या या पथकामार्फत आपण सातत्याने मॉनिटरिंग करून आपलं हे असतील भाजीवाले जे फुटपाथवर बसत असतील किंवा नेहरू बाजार परिसरात बसत असतील किंवा परदेशपुरा बसत असतील, ज्यामुळे वाहतुकीची कोंडी मोठ्या प्रमाणावर व्हायची, त्यावेळी त्याद्वारे आपण त्याच्यावरती कंटिन्यू सातत्याने मॉनिटरिंग करणार आहोत आणि जेणेकरून सामान्य नागरिक असतील किंवा वाहन चालक असतील त्यांना वाहतूक कोंडीचा त्रास होणार नाही याप्रमाणे आपण दक्षता घेतो.